नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण कॉर्न कबाब बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप उकडलेले मक्याचे दाणे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. मक्याचे दाणे उकडताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून उकडवून घेऊया. वाटलेले मक्याचे दाणे ताटामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये उकडलेले पाव कप मक्याचे दाणे घालूया. एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा किसून घेऊया. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, एक बारीक चिरलेली मिरची, आलं लसूण मिरची पेस्ट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा कप पोहे मिक्सरला बारीक वाटून मिक्स करून घेऊया. सगळं छान असं मळून घेतल्यानंतर हाताला तेल लावून कबाब तयार करूया. कबाब जाडसर न करता पातळ थापून घेऊया याप्रमाणे. घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये आपण हे कबाब सहज बनवू शकतो. आपले कबाब तयार झाले आहेत. पॅनमध्ये तेल गरम करून कबाब मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया. हे कॉर्न कबाब आपण पुदिन्याची चटणी सॉस बरोबर खाऊ शकतो. तर नक्की करून पहा ही रेसिपी. चटपटीत अशी कबाब डिश आपली तयार आहे. तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.